नमस्कार. अनेकांना चालताना, उठताना, बसताना, वाकताना सांध्यांमध्ये त्रास होतो. विशेषतः गुडघेदुखी ही फार कॉमन तक्रार आहे. वयाच्या चाळीशीमध्येच अनेकांचे इतर सांधे नाही पण गुडघे मात्र थोडे कुरकुर करू लागतात. बराच वेळ बसून उठलं की गुडघ्यांना थोडी कळ लागते किंवा मांडी घालून बसताना त्रास होतो, उठताना त्रास होतो, अशी अनेकांची तक्रार वयाच्या चाळीस पंचेचाळीस नंतर सुरू होते. तुम्ही कोणत्याही वयाचे असाल पण गुडघेदुखी टाळायची असेल, तुम्हाला गुडघे स्ट्रॉंग करायचे असतील, त्यांचे भविष्यात होणारे विकार प्रिव्हेंट करायचे असतील तर करण्याचे महत्त्वाचे आणि अगदी सोपे असे तीन उपाय आपण पाहूयात आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गुडघे हा आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा सांधा, कारण तो सर्वाधिक वापरला जातो. चालताना, बसताना, उठता उठताना किंवा चढताना अगणित वेळा आपण गुडघ्यावर वजन टाकत असतो. जर योग्य जीवनशैली नसेल तर चाळीशीमध्येच गुडघेदुखी सुरू होते. विशेषतः स्त्रियांना मेनोपॉज म्हणजे रजोनिवृत्ती आली की कॅल्शियम कमी होत जातं, शरीरातला वात वाढतो आणि गुडघे अगदी थोडे थोडे कुरकुर करायला लागतात. उठता बसताना थोडा त्रास व्हायला लागतो, कधी कधी कटकट आवाज येऊ लागतो किंवा फार वेळ चाललं की गुडघ्याची आग होते, अशाही तक्रारी बरेच जण करतात. गुडघ्यांची समस्या निर्माण होण्याची तशी बरीच कारणं आहेत, जसं वाढलेलं वजन आहे, शरीरात कमी झालेलं कॅल्शियम आहे किंवा हाडांची तिथल्या कार्टिलेजची झालेली झीज आहे, अशी अनेक कारणं असतात. पण सर्वसाधारणपणे प्रिव्हेंटिव्ह म्हणून किंवा गुडघे स्ट्रॉंग करण्यासाठी आहारात आवर्जून समाविष्ट करायला हव्या अशा तीन गोष्टी. <clears throat> पहिलं म्हणजे हळद, कारण हळद शोथघ्न म्हणजे सूज कमी करणारं औषध आहे. ती सांध्यांचं इन्फेक्शन म्हणजे जंतुसंसर्ग कमी करते, इन्फ्लमेशन म्हणजे सूज कमी करते, शिवाय सांध्यांना बळकटी देण्याचं काम करते, त्वचेसाठी उत्तम आहे, असे त्याचे अगणित फायदे आहेत. तुम्ही दुधामध्ये हळद उकळून घेऊ शकता किंवा हळद पावडर घेऊ शकता, सीझनमध्ये ताजी हळद वापरू शकता. आणखी एक सोपा असा हळदीचा उपाय, साधारण एक टीस्पून हळद, एक टीस्पून सुंठ सुंठ आणि थोडा गूळ यांचं आपण मिश्रण करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तूप घालायचंय, तेही घरी बनवलेलं, आणि त्याच्या छोट्या गोळ्या बनवून ठेवायच्या आहेत. अशा या सात गोळ्या साधारण बनवून ठेवायच्या आहेत. यातली रोज एक गोळी सकाळी उपाशीपोटी तुम्ही किमान एक आठवडा घ्यायची आहे.
या गोळीबरोबर तुम्ही गरम पाणी घेऊ शकता किंवा गरम दुधाबरोबर तुम्ही ही गोळी घेऊ शकता. किमान एक आठवडा हा उपाय हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात सर्वांनीच करायला हवा. हा झाला गुडघ्यांचे विकार रोखण्यासाठीचा प्रिव्हेंटिव्ह उपाय. पण ज्यांना ऑलरेडी गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी ही गोळी पावसाळ्यात, हिवाळ्यात अगदी महिनाभर घेतली, सलग दोन महिने घेतली तरीही चालेल. फक्त उष्णता जाणवली किंवा तुम्हाला रक्तपित्त, उष्णतेचे काही विकार आहेत तर मात्र या गोळीचा वापर मर्यादित करायला हवा. खूप दिवस तुम्ही ही गोळी घेणार असाल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला यासाठी अवश्य घ्या. आता दुसरा उपाय सांध्यांसाठी अतिशय उत्तम म्हणजे शेवग्याची पानं, मोरिंगा लीव्ज. या पानांची सावलीमध्ये सुकवून पावडर करून ठेवायची आणि प्रत्येक भाजीमध्ये किंवा पराठा, धिरडं अशा पदार्थांमध्ये थोडी थोडी ही पावडर आपण वापरू शकतो. किंवा तुम्हाला ताजी शेवग्याची पानं मिळाली तर मेथीसारखी त्याची लसूण घालून तुम्ही भाजी आठवड्यातून एकदा खायला हवी. यामुळे काय होतं तर वात कमी होतो, सांधे स्ट्रॉंग होतात, कारण हा कॅल्शियमचा खूप मोठा खजिना आहे. शेवग्याची अधिक माहिती आपण यापूर्वी या वेगळ्याच व्हिडिओमध्ये पाहिली आहे, तोही तुम्ही अवश्य पहा. आणि आता तिसरी गुडघ्याच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेली एक गोष्ट म्हणजे एरंडेल तेल किंवा कॅस्टर ऑइल. आठवड्यातून एकदा तुम्ही एरंडेल तेल घेऊ शकता. बऱ्याच जणांचा असा एक समज असतो की एरंडेल तेल घेतलं की ते फक्त पोटासाठीच आहे, पोट साफ करण्यासाठी आहे. पेशंट मला विचारतात की डॉक्टर माझं पोट तर साफ होतं, मग मी कशाला एरंडेल तेल घेऊ? पण फक्त पोटासाठी नसून हे सांध्यांसाठी वंगण म्हणून काम करतं, शरीरातला वात कमी करण्याचं काम करतं, सांध्यांची सूज कमी करतं. तिथं जो कोरडेपणा निर्माण झालाय त्यामुळे सांध्यांची, हाडांची एकमेकांवर घासून जी झीज होते त्यासाठी एरंडेल तेलासारखं उत्तम औषध नाही. साधारण वीस ते तीस एम एल एवढं एरंडेल तेल सकाळी उपाशीपोटी गरम पाणी किंवा दुधातून तुम्ही घेऊ शकता. यानं साधारण दोन किंवा तीन जुलाब होणं एवढंच अपेक्षित आहे. ज्या दिवशी तुम्ही एरंडेल तेल घ्याल त्या दिवशी एकदम हलका आहार म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी किंवा भाताची पेज असा हलका आहार दिवसभर घ्यावा. एरंडेल तेल घेण्याचा दुसरा एक पर्याय म्हणजे एक किंवा दोन चमचे तेल तुम्ही पोळी किंवा भाकरीतून देखील घेऊ शकता. जर पोळी किंवा भाकरीतून तुम्ही असं तेल घेतलं तर त्याची चव सुद्धा तुम्हाला कळणार नाही किंवा त्याचा जो एक चिकटपणा असतो, थोडासा उग्रगंध असतो, तो देखील जाणवणार नाही आणि अपेक्षित असा फायदाही होईल. तर या झाल्या महत्त्वाच्या तीन गोष्टी, हळद, शेवग्याची पानं आणि एरंडेल तेल. या तीनही गोष्टी तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या आहेत. फक्त नियमितपणे त्यांचा समावेश तुम्ही कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्या आहारात करायला हवा, तर शरीरातला वात वाढत नाही आणि सांध्यांचं नुकसान होण्यापासून या तीनही गोष्टी आपला बचाव करतात.
गुडघ्यांसाठी या उपायांबरोबर वाढलेलं वजन नियंत्रणात ठेवणं, आपली बसण्याची उठण्याची पद्धत सुधारणं हे देखील आवश्यक आहे. नेमकं गुडघेदुखी असताना कसं बसायचं, म्हणजे खुर्चीवर किंवा खाली मांडी घालून नेमकं कसं बसायचं आणि उठताना काय युक्ती करायची हे देखील आपण लवकरच वेगळ्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, आजची माहिती आवडली असेल अशी आशा आहे. सांगितलेल्या या उपायांचा तुम्ही अनुभव घेऊन पहा. तुम्हाला मिळालेले रिझल्ट्स आम्हाला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, म्हणजे इतर लोकांना देखील याचा फायदा होईल. तुमच्या परिचितांना ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे किंवा होऊ नये असं तुम्हाला वाटतं त्यांना ही माहिती अवश्य सांगा, कारण सध्या दिवसेंदिवस गुडघेदुखीचं प्रमाण खूप वाढतंय. अगदी प्रत्येक घरात तुम्हाला गुडघेदुखीनं त्रस्त असलेला एखादा तरी पेशंट आढळेल. त्या सर्वांना या शास्त्रीय माहितीचा, सोप्या माहितीचा उपयोग व्हावा असाच arham ayurved चॅनलचा प्रामाणिक उद्देश आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओतून. तुम्हाला arham ayurved चॅनलवर आणखी कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल तेही आम्हाला अवश्य कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.